त्यांनी परीक्षेला जायचा निर्णय स्वतः घ्यायचा आहे. ज्यांना जायचंय तुम्ही जावा. आणि माझं एक तुमचा बांधव म्हणून की तुम्ही जावं असं इच्छा आहे. इथं तुमच्यासाठी लढायला आम्ही तयार आहोत. दुसरा मुद्दा, दादांच्यासाठी हे आंदोलन अतिशय संवेदनशील आहे. दादा तुम्हाला इथं का जावा म्हणते का तर दादा तुमच्या भविष्याचा विचार करते. उद्याचे तुम्ही अधिकारी आहात. आता तुम्ही थांबला, आचारसंहिता आहे, परवानगीचा विषय आहे. इथं कसं आंदोलन आपण आज आयोजित केलं हे तुम्हा सगळ्यांना ज्ञात आहे, तुम्हाला माहिती आहे. एक मी आज ह्या आंदोलनाचं वैशिष्ट्य सांगतो तुम्हाला. पोलीस बांधवांनी सहकार्य केले, त्यांची परीक्षा बघणं हे बरोबर नाही. इलेक्ट्रॉनिक मीडियाचं दादांनी कौतुक केलंय. आज तिने काल कोण होतं का, म्हणजे एक दोन चॅनल होते त्यांच्या परिणतीने केलं, पण आज तिने आपल्याला न्याय दिला ना. आज त्यांची इच्छा असेल, सगळ्यांची इच्छा असेल, माझी इच्छा असेल, सहकाऱ्यांची इच्छा असेल की दादांनी आराम करावा, डिस्चार्ज मिळाल्यानंतर ते आलेले आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं, दादांनी, दादा खूप दूरदृष्टीचा आहे, त्यांचं शिक्षणापेक्षा त्यांना भविष्याचा विचार त्यांनी केलेला असतो. त्यांच्या मनात एकच आहे की जर का पोलीस प्रशासनानं तुमच्यावर गुन्हे दाखल केले तर तुम्हाला नियुक्ती भेटेल का? तुम्ही हे पहा, आपण आंदोलनातून मागं हटत नाही. दहा वाजता म्हणलं दादा म्हणजे दहा कशाला पाहिजे, सकाळी उजाडले की आपण येतोय आणि ते काही झोपणार नाहीत. मी पूर्णपणे ओळखतोय दादानी विनोदाचा मागाश भाग म्हणला की हे तुमच्यातलंच आहे का म्हणून, मी पूर्ण दादांना ओळखतोय. दादाचा स्वभाव मला माहिती आहे. दादा रात्रभर कुठल्या मंत्र्याला आणि कुणाला झोपून देणार नाही. फक्त माझी विनंती आहे, या आंदोलनाला गालबोट लागता कामा नये. जर का असं काही झालं तर परत भविष्यात पुढे येऊन अन्यायाला वाचा फोडण्याचं काम कोणी नाही करणार. आज त्या आपले मी आज नावं घेत नाही, पण कुणी कुणी कालपासून प्रयत्न केले तुम्हा सगळ्यांना माहिती आहे. हे सामूहिक काम आहे आणि आपल्याला सुदैवानं चांगलं नेतृत्व मिळालं या महाराष्ट्राला. आपापल्या घरी रूमला जावं, ज्यांना गावचे सेंटर आहेत त्यांनी गावी जाण्याचा निर्णय घ्यावा. कुणाची परीक्षा मिस होता कामा नये. आणि दुसरी गोष्ट, उद्या सकाळी दादा इथं स्वतःच म्हटले की मी आज रात्रभर प्रयत्न करणार, उद्या दादा इथे येतील, परत आपण नव्यानं उद्या आपण प्रयत्न करूया. फक्त.